नमस्कार, मी शीतल, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे समोसा. समोसा हा घरगुती बनवणार आहे, परंतु बाहेर आपल्याला जसा मिळतो सेम तसाच समोसा घरच्या घरी आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यात कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया.
तर इथे मी भरपूर सारी कोथिंबीर घेतली, त्यानंतर एक कांदा, कढीपत्ता, लाल तिखट, मीठ, हळद, हे धने, जिरे आणि बडीशेप आहे. त्यानंतर हा मैदा घेतलेला आहे मी, त्यानंतर दोन बटाटे, हा खायचा सोडा, त्यानंतर हे ओवा घेतलेला आहे आणि लागणार आहे आपल्याला तूप. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही.
आता आपण धने, जिरे आणि बडीशेप आपण हे तव्यावर भाजून घेऊया. याला तेल वगैरे टाकून नाही भाजायचे, डायरेक्ट आपल्याला तव्यावर भाजून घ्यायचं आहे. हे एकत्रच भाजायचं आहे आपल्याला, वेगवेगळं भाजायची काहीही गरज नाही आहे. बस याचा कलर एकदम डार्क होऊ देऊ नका, याला हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंतच आपल्याला भाजायचं आहे. जास्त जर का भाजण्यात आलं तर ते करसड लागते, त्याच्यामुळं हलकंसंच भाजायचं आहे. त्यानंतर याला मी खलबत्त्यातनी बारीक करून घेते. हे बघा आता झालेलं आहे, गॅस बंद करते आणि हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. फक्त हे एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे त्याची, ते ओबडधोबडच असले पाहिजे, थोडे दिसले पाहिजे त्याच्यातले, म्हणजे सोप वगैरे दिसली पाहिजे त्याच्यातली थोडी थोडी. आणि हे गरम गरम जर का खलबत्त्यातून काढले की लवकर बारीक होते, जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे लवकर होऊन जाते. हे बघा अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाडसुद्धा नाही आहे, मीडियम साईज झालेली आहे. आता समोस्याचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवते. हे मैदा आहे, थोडासा बाजूला काढून ठेवते समोस्याला लावायसाठी. आता हे आपण मळून घेऊया छान. यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. त्यानंतर म्हणजे हातानं मॅश करून आपल्याला यामध्ये ओवा टाकायचा आहे, डायरेक्ट टाकायचा नाही, मॅश करायचा. त्यानंतर खायचा सोडा टाकायचा आहे, जास्त नाही, चिमूटभरच टाकायचा आहे. आणि आता आपल्याला यामध्ये तीन चार चम्मच तरी आपल्याला तूप टाकायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त तूप टाकसाल तेवढी तुमचे जे समोसे आहेत ना ते चवीला खूप छान लागतात, खमंग आणि खुसखुशीत बनतात. तुम्हालाही खरंच खूप आवडतील. तुम्ही परत बाहेरचं खाणारच ना, घरीच बनवून खासाल. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचं पीठ तयार करून घ्यायचे. जसं आपण गव्हाचं पीठ जसं तयार करतो अगदी तसं नाही करायचं आहे. म्हणजे आपण जे पोळीसाठी चपातीसाठी पीठ बनवतो ते जरा पातळ राहते, हे तेवढं पातळ नाही बनवायचं आहे.
पण याचा पण गोळा तयार करून ठेवायचा आहे. त्यानंतर याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, ते ॲटोमॅटिक पातळ होते. आता झाकून याला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. पहिले बटाटे मॅश करून घ्यायचे बारीक, म्हणजे तुम्हाला जर असे एकदम बारीक हवे असेल तुम्ही बारीक करू ठे शकता आणि थोडे मोठाट जर पाहिजे असेल तर तुम्ही तसेसुद्धा राहू शक राहू देऊ शकता. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार केली होती धने जिरे आणि बडीशेपची ती टाकी टाकलेली आहे तेलामध्ये. त्यानंतर थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे आणि आता आपल्याला यामध्ये भरपूर सारा कांदा टाकायचा आहे. मी एक कांदा घेतलेला आहे. माझा कां म्हणजे माझ्या कांद्याची साईज थोडी लहान होती त्याच्यामुळे ते कमी दिसत आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये बटाटा टाकायचा आहे. हे एकदा मिक्स करायचं आणि त्यानंतर यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहे. चवीनुसार तुम्ही घ्या. माझी जी लाल तिखट चटणी आहे ती जरा जास्तच तिखट आहे, त्याच्यामुळे मी कमी घेतलेली आहे. त्यानंतर हळद, मसाला आणि मीठ हे टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाही, हे आपल्याला डाय असंच वाफेवरच दोन मिनिट शिजून घ्यायचं आहे. याला जास्त शिजवायची गरजसुद्धा नाही आहे. एक तर ऑलरेडी हे उकडलेले आहेत. त्यानंतर थोडीशी एक वाफ काढून घ्यायची आणि आपली बटाट्याची भाजी तयार. आता आपण समोसे तयार करूया. हे बघा, मी पीठ छान मऊसूद झालेलं आहे. आता याचा म्हणजे याची पहिले आपल्याला पोळी तयार करून घ्यायची आहे. पण म्हणजे हे डायरेक्ट पोळी करायची, त्याच्यामध्ये आपल्याला तेल वगैरे काहीही भरायचं नाही आहे, डायरेक्ट तयार करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि आपल्या गव्हाच्या पोळीपेक्षा ही मैद्याची जी पोळी असते ही लाटायला थोडी जड जाते, कारण ती म्हणजे लांबत नाही आहे त्याच्यामुळं. आता हे बघा, पोळी बनवून तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे, बरोबर मध्यभागातून आपल्याला चाकून हे कापून घ्यायचं आहे. हेच महत्त्वाची हे आहे, आपल्याला हे छान चाकून कापून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दोन्ही प्रकारचे करून दाखवते. या साईडनंसुद्धा ते पाणी लावून दाखवते आणि इकडच्या साईडनंसुद्धा पाणी लावून दाखवते, दुसऱ्या बाजूनंसुद्धा. पण समोशाला एकाच साईडनं पाणी लावायचं आहे, कोणत्याही सगळीकडून लावायचं नाही आहे आपल्याला. हे बघा, मी एक साईड पाणी लावलेलं आहे. त्यानंतर आता यामध्ये भाजी भरते बटाट्याची. तुम्ही हे हातात घेऊनसुद्धा करू शकता, मी तुम्हाला सोपं पडेल त्याच्यामुळे मी असे डायरेक्ट दाखवत आहे. हे बघा, मी ज्या पद्धतीनं करते अगदी सेम तस त्याच पद्धतीनं करायचं आहे. फक्त एवढंच की याला ना म्हणजे चिटकवण्यासाठी आपल्याला पाणी पाण्याचा हात लावा लावत राहावं लागते.
आता बघा हे छान चिपक चिपकलेले आहे, फक्त या बाजूनं नाही आहे, तर याला पाणी लावायचं आहे आणि हे छान दोन्ही लेअर करून व्यवस्थित चिटकवून घ्यायचं आहे. आणि बघा आपला समोसा तयार झालेला आहे. आता हे बाजूला ठेवते आणि आता दुसरी पद्धत दाखवते. पहिले मी काटाच्या बाजूनं तेल सॉरी पाणी लावलं होतं. आता मी तुम्हाला हातात घेऊन इकडच्या मधातल्या बाजूनं पाणी लावायचं ते सांगते. हे बघा काटा काट्यानं पाणी लावायचं आहे. पाणी लावल्याच्यानंतर एक भाग फोल्ड करायचा आहे आणि मग दुसऱ्या भागाला पाणी लावायचं, ते भागसुद्धा त्याच्यावर टाकायचा आहे. आणि आता बरोबर चिटकलेले, आता बरोबर मंदातून उचलायचं आहे आपल्याला. हे बघा ही हॉटेलसारखी पद्धत आहे. हे बघा मंदातनी आपला कोन तयार झालेला आहे. आता या कोनमध्ये आपल्याला बटाट्याची भाजी भरायची आणि जे हॉटेलमध्ये बनवतात ते या पद्धतीनं बनवतात, पण मी तुम्हाला दोन्ही पद्धत दाखवल्या, तुम्हाला जी सोपी वाटते तुम्ही त्या पद्धतीनं करा. आता परत पाणी लावायचे आणि हे काटं सगळे चिटकवून घ्यायचे एकमेकांना. आणि पाणी लावल्यामुळे अजिबात समोसा फुटत वगैरे अजिबात नाही, तेलामध्ये छान तळून येते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतो. आणि हे बघा आपला समोसा तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तुम्हाला जर या समोश्यामध्ये आणखीन काही ॲड करायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर आणखीन मटर वगैरे आवडत असेल तुम्ही त्या बटाट्याच्या भाजीमध्ये ते सुद्धा टाकू शकता. आणि हे बघा आपले समोसे तळून तयार आहेत. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. सुगंध खरंच खूप छान पसरलेला आहे आणि बघता क्षणी खाऊ वाटत आहे. ज्यांना समोसे नाही आवडत त्यांनासुद्धा खाऊ वाटतील. आणि मेन म्हणजे घरी बनवलेले कधीही चांगलेच राहतात. हे बघा क दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग.